नमस्कार, मी गजानन दांदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव येथे महाकवी डॉक्टर वामनदादा कर्डक जयंती महोत्सव संपन्न. खामगाव तालुक्यातील कलावंत समितीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती समाजभूषक अशोकभाऊ सोनवणे, कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, तर उद्योजक मिलिंद गवई यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मिलिंद गवई हे सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असतात. त्यांचा दान क्षेत्रातसुद्धा मोलाचा वाटा असतो, असं हे व्यक्तिमत्व आहे. यावेळी उद्योजक मिलिंद गवई यांनी कलावंतांचा हौसला बुलंद राहण्यासाठी या उद्देशाने कलावंतांना धम्मदान देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
या ठिकाणी या पोवाड्याला मिलिंदभाऊ गवई, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून संपूर्ण या टीमला धम्मदान देण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मिलिंद भाईसाठी आणि या शाहिरांसाठी. खूप खूप धन्यवाद दादा, आपण सुंदर असं शाहिरी या ठिकाणी आमच्या मंचावर सादर केल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या दादांसाठी सुद्धा झाल्या पाहिजे. या वयात सुद्धा हा एवढा मोठा आवाज आणि संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतात शायरीच्या माध्यमातून. जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत झालं पाहिजे. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.